सद्गुरूलीलामृत अध्याय बारावा समास दुसरा. श्री सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमः. इकडे ब्रह्मानंदानी गुरु आज्ञा आणोन ध्यानी न येती गुरुसदनी तेथेची उत्साह मांडिला. व्यंकटापूर मंदिरात नामसप्ताह उभारित. दातृत्वासी नाही मित याचक बहु तोषविले. ते सिद्धज्ञानी विरक्त परमप्रतापी गुरुपुत्र. वियोग न शिवे तेथ अनन्य भक्त सच्छिष्य. गोप्रदाने धनदाने नाना अन्न संतर्पणे नाना उपदेशवचने अनंत जीव शांतविती. इकडे गोंदवल्याची स्थिती परिसा चालली कैशारीती. रामदत्त मंदिराप्रती सेवा कैसी चालली. समर्थे आधी एक संवत्सर यथाविधी नेमले मुखत्यार. जमिनी वाटल्या सत्वर रामदत्त शनीकडे. काही जमीन कुटुंबासी ठेविली असे निर्वाहासी. बाकी सर्व अधिकार पंचासी आपुले परी दिधले. पंच परिसावे चतुर ब्रह्मानंद भक्त थोर. अप्पासाहेब भडगावकर साठे आणि तात्याराव. थोरले राममंदिरात पुजारी गोपाळराव अद्वैत. धाकटे मंदिरी मेहुण्या प्रत रामसेवा सांगितली. दत्ता आणि श्री शनीश्वर येथील पूजाधिकार बाळंभट्ट कुरवलीकर यासी दिधले गुरुराये. नित्यनेम पूजा विधान आल्या अतिथा अन्नदान. यथाशक्ती समर्पोण रामसंस्थान चालवावे. ऐसी व्यवस्था गोंदावलीसी पंचामार्फत केली खाशी. कोणी करील कुचराईसी तरी दुजा नेमावा. जैसा देश तैसा वेश म्हणून लेख विशेष. एरवी त्रिकाळ सत्ताधीश सद्गुरू अंतर्बाह्य. इकडे समाधी स्थानावरती भवानराव व्यवस्था पाहती. जतन करोण अस्थी उपासना चालविली. अस्थी न्यावया प्रयागासी मागो जाता तयापासी. न देती अहर्निशी प्राणभरी सांभाळती. तव ब्रह्मानंद यांनी पत्र दिधले लिहोणी. हरिभाऊ हरिदास यांनी अस्थी न्याव्या प्रयागी. पत्र दाविता भवानरावासी निमुट देती अस्थिसी. घेऊन चालले प्रयागासी हरिभाऊ गुरुभक्त. पंतोजी येरवाळेकर हेही निघाले बरोबर. तव पत्र देती चालनेकर तोही प्रकार परिसावा. आनंदसागर महाभक्त श्रींचे आधी देह ठेवीत. घेऊन त्यांचे अस्थि प्रत गंगास्नाना निघाले होते. मार्गी हरद्यासी महाराज दर्शना अनुज्ञा गेले सहज. तव वदले सद्गुरुराज अस्थी येथेच ठेवाव्या. आम्ही जाऊ नंतरे तेव्हा नेऊ गंगे उदरी. म्हणून कपाटाभितरी स्वहस्ते अस्थी ठेवल्या. या उपरी समर्थ काही हरद्यास पुन्हा गेले नाही. योग दिसे ऐसा चुपाही अस्थी संगे अस्थी न्याव्या. समर्थ निघाले स्नानासी मुक्काम झाला हरद्यासी. संगे घेऊन सच्छिष्यासी मार्गक्रमिते झाले. जालना मठीचे पत्र आले तैसे हरद्यासी उतरले.
जेथे गुरु आज्ञे होते राहिले भैयासाहेब इंदूरकर. मागे श्रीगुरु आज्ञापिती आम्ही येऊ पुढती तववरी येथेची राहा निश्चिती रामसेवा करोणी. अस्थिरूपे श्री समर्थ आले ऐसा धरोणी हेत तेही निघाले त्वरित अस्थि संगे इंदुरी. विष्णुबुवा कुंभोजकर हेही आले सत्वर अस्थि घेऊनी सपरिवार त्रिवेणीसी चालले. मसुरियादीन शिवमंगल उपाध्याय श्रींचे तेथील अस्थि घेऊन भक्त मंडळ पावले तया ठाई. बाबूभट्ट काशीकर पटाईत मावशी भाविक चतुर आल्या ताई इंदूरकर अस्थि विसर्जना कारणे. आणि काही भक्त बहुत येती काही केली उपपत्ती. नामगजरे दोन्ही अस्थि त्रिवेणी संगमी मेळविल्या. द्रव्यद्वारे गोप्रदाने दिदली भक्तमंडळीने. नाना परिणे स्तवने मुखी गाती समर्थाची. असो हरिभक्त हरिदास यांनी अस्थि विसर्जन करोणी निघाले शीघ्र तेथोनी गुरुभुवनी यावया. इकडे माहुली संगमाप्रत रक्षा पोचवावी हा हेत धरोणी निघाले भक्त भडगावकर आदी करोणी. अण्णासाहेब घाणेकर श्रीगुरूंचे भक्त थोर बाबासाहेब दांडेकर इत्यादी भक्त निघाले. माहुली पवित्र संगमस्थानी रक्षा दिधली सोडोनी सवेची निघाले तेथोनी सज्जनगडी पावले. तेथील समर्थ समाधी पाहता हरल्या मनोव्याधी. ऐसीच श्रींची समाधी बांधू ऐसे योजिती. दर्शन घेवोन परतले मणी चिंतती पाऊले. बहुत उदासीन झाले संत संगती वियोगे. प्रयाग माहुलीसी जन आले कार्ये करोण. मणी ध्याता श्री गुरुचरण वियोग दुःख अनिवार. ब्रह्मानंद सच्छिष्य आले रामनवमीस. उत्साह 10 दिवस आनंदी आनंद बहु केला. बोध करोणी सकळासी वदती समर्थ नसती दूरदेशी. प्रगट गुप्त भेदासी तुझा भेद असेना. गुरु आज्ञा जे मानती वचनी विश्वास ठेविती साधनी देह झिजविती तया पूर्वी सारिखे. तयासी घडे दर्शन तया सवे संभाषण. नाना संकटी धावोन पाठीपोटी रक्षिती. सद्गुरु त्रिकाळ शाश्वत ये विषयी न धरावा किंत. भाव ठेवाल तैसा हेत पुरेल जाना निश्चये. जेथे भाविक सच्छिष्य तये ठाई अखंडवास. गोंदावली नित्य प्रत्यक्ष समाधी ठाई वास करीती. याची पहावी प्रचिती समाधी घेतल्यावरती. तेलंगणचे लोकाप्रती अनुग्रह माला दिधली असे. कित्येकासी दृष्टांत झाले, कित्येका प्रत्यक्ष भेटले, कित्येकासी आज्ञापिले साधन मार्ग साधाया.
समाधीची सेवा करती पुरविती भाविकांचे आर्त. रामनाम मुखी गाता हृदयी वास प्रत्यक्ष. वारंवार वदत होते सगुण जाईल विलयाते. शाश्वत सद्गुरुपदाते दृढ ध्यानी धरावे. येथे आळस ज्याने केला तया वियोग भासला. आज्ञाधारकासी भरला अंतर्बाह्य सद्गुरु. तुझी श्रींचे सत्शिष्य विवेकी ज्ञानी विशेष. तरी शोके न व्हा उदास अज्ञानिया सारखे. गुरुचरणी भावधरा अखंड नाम पियुष झरा. सेविता वियोग न स्मरा क्षणार्धही माऊलीचा. असो ऐसे बोध सकळा दुःखभार दूर केला. मग पुढील कार्याला आखोण देती. अप्पासाहेब भडगावकर तुझे दामले भाविक चतुर. यासी नेमोन मुखत्यार समाधी सेवा चालविले. सज्जनगडी जैशा रीती भूगर्भी श्रींची वसती. वरती ठाण रघुपती ध्यान शोभे साजिरे. तैसेच गोठणी सुंदर दहनस्थानी काढिले विवर. पाया भरोणी सत्वर चिरेबंदी बांधिले. दूरदेशीचे पाषाण आणिले शुभ्र शोभायमान. मृदुत्वे दुजे दर्पण चित्र विचित्र रंगाचे. मुंबापुरीहून सिंहासन घाणेकर देती करवोन. श्री भागवत कुर्तकोटीहून पादुका आणविती. पूर्वीच श्रींचे आज्ञेवरोणी करविल्या होत्या भागवत यांनी. सुशोभित नागभूषणी चित्त वेधती सकलांचे. असो श्री ब्रह्मानंद साहित्य जमविती शुद्ध. कारागीर आणवोणी प्रसिद्ध समाधिस्थान शोभविले. शके 1836 मार्गशीर्ष कृष्ण पक्षात प्रतिपदी शुभ मुहूर्त वेदोक्त पादुका स्थापिल्या. विद्वान सत्वस्थ ब्राह्मण आणविले देशोदेशीहुन. वेदोक्त विधिविधान आणिक प्रचंड नामगजर. जे स्वानंद सुखाचे भोगते ब्रह्मानंद स्थापिती स्वहस्ते. अनंत भावना एकचित्ते गुरुरूपे दृढ झाल्या. गोमये स्थान शुद्ध केले वरी श्री शोभविले. ब्रह्मानंदी प्रगट केले वेदोक्त भक्ती मार्गाने. अनंत जीवाच्या यातना हरती घडलिया दर्शना. समाधी पाहता समाधाना वरिते मन. प्रत्यक्ष नांदे गुरुराव किती वर्णू मी वैभव. समक्ष पहावा अनुभव विकल्परहित भावनेने. असो प्रतिपदे पासोनी उत्साह पुण्यतिथी दिनी. दशमी दिधला नेमोनी ब्रह्मानंद साधुवरे.
नामस्मरण अन्नदान पुराण कीर्तन आणि भजन पादुका शिबिकारोहण मिरवणूक रामभेटी. 10 दिवस पर्यंत उत्साह नामगजरात चहूदेशीचे येती भक्त गुरुपदी नत व्हाया. श्री समर्थ संस्थान गोंदवले हे संस्थेचे नाव ठेविले. सुज्ञ पंच नेमियले ब्रह्मानंद सिद्धांनी दामले आणि भडगावकर श्रींचा प्रसाद तयांवर. अंतरी राहोनी गुरुवर कार्यभाग चालविती. लोकसंग्रही कार्यकर्ते अतिलीन गुरुपदाते साधनी दक्ष जे निरुते गुरुभक्त पुढारी. समाधी प्रथम संवत्सरी ब्रह्मानंद यांची स्वारी स्वये करोण चाकरी मार्ग आखोन ठेविला. तैसाची चालला परिपाठ नामभेदी स्वर्ग कपाट. अन्न संतपर्ण अफाट देवप्रसाद वांछिती. देशोदेशींचे गुरुभक्त साधक सिद्ध पंडित वैदिक भाविक सत्वस्थ किती येती गणवेना. पुराणिक आणि हरिदास गायक करती स्तुतीस नवसिकही बहुअस नवस फेडती नानापरी. कोणी लोटांगणे घालती कोणी शर्करा वाटती वाऱ्या तरी किती करती गुरुवार आणि पौर्णिमा. कोणी प्रदक्षिणा घालती कोणी गुरुद्वारी झाडती. ऐसा सेवा ऐसी नाना रीती किती प्रकार सांगावा. कामना पूरती अनेक देहव्याधी किती एक मुक्त करती गुरुनायक सेवा करिता भक्तीने. असो प्रपंच आणि परमार्थ समाधी पूरवी ते आर्त साक्षात सद्गुरु समर्थ तेथे वास करताती. ऐसे तीर्थ श्री क्षेत्र विख्यात होईल सर्वत्र बहुत साधतील अर्थ प्रपंची आणि परमार्थी. इति श्री सद्गुरुलीलामृते दशमाध्यायांतर्गत द्वितीय समास. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.